आपली बातमी, आपला मत, फक्त जनतेच्या आईनावर.
कॉम्रेड, दत्ता सामंतांची आणि तुमची भेट कधी झाली आणि कामगार चळवळीमध्ये तुमचा त्यांच्यासोबत कसा अनुभव राहिला आहे, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
1982च्या संपामध्ये मी त्यावेळेला नुकताच ग्रॅज्युएट होऊन नोकरी करत होतो आणि तो संप 18 जानेवारीहून सुरू झाला. अर्थात माझं कौटुंबिक पार्श्वभूमी चळवळीची असल्याने अर्थातच मी गिरणी कामगारांच्या संपामध्ये ओढला गेलो आणि त्यातनं हळूहळू माझं त्या संपामध्ये भागीदारी वाढत गेली. आणि त्यावेळेला श्रमिक विचार, दैनिक श्रमिक विचार हे अंक आमच्या वतीने चालवला जात होता आणि दैनिक श्रमिक विचारचा मुंबईतला वार्ताहर म्हणून मी काम करायचो. आणि त्यावेळेला डॉक्टर दत्ता सामंतांच्या गिरणी कामगारांच्या सगळ्या सभा मी कव्हर करायचो आणि त्यानिमित्ताने हळूहळू भेट झाली आणि चळवळीच्या क्रमामध्ये ती दृढ होत गेली भेट. तसं म्हटलं तर डॉक्टर दत्ता सामंतांचा आणि आमचा श्रमिकचा संबंध डॉक्टर दत्ता सामंतांनी पहिलं जेव्हा पाऊल टाकलं खाण कामगारांच्यामध्ये तेव्हापासून आहे. कारण डॉक्टर हे स्वतः व्यवसायाने वैद्यकीय व्यवसाय करत होते घाटकोपर परिसरात आणि त्या ठिकाणी चांदिवली आणि या सगळ्या परिसरातले खाण कामगार निरनिराळ्या आजारांनी त्यांच्या दवाखान्यामध्ये यायचे, मग ते श्वसनाचे असतील किंवा जखमा झाल्यामुळे असतील, आणि त्या ठिकाणी त्यांना त्या खाण कामगारांच्या वेदना कळल्या आणि त्या खाण कामगारांना संघटित करण्याकरता आमचे जुने जाणते असे कॉम्रेड नलावडे करायचे. तेव्हा खाण कामगार डॉक्टर दत्ता सामंत दवाखान्यामध्ये नलावडेंना घेऊन आले आणि मग नलावडे त्यांना घेऊन त्या खाण कामगारांच्या त्या प्रत्यक्ष काम चालतं त्या चांदिवलीच्या खाणीमध्ये गेले आणि मग तिथे तो झगडा झाला आणि डॉक्टर दत्ता सामंत एक लढाऊ पुढारी म्हणून जन्माला आले. अशी त्यांच्या जन्मापासूनच आमची त्यांची नाळ आहे. आणि मग गोदरेजमध्ये जेव्हा त्यांना अध्यक्षपदाच्या निवडण्यात आलं अंतर्गत निवडणुकीत, गोदरेजच्या अंतर्गत युनियनच्या अध्यक्षपदी, हे मालकांना आणि इंटकला सहन झालं नाही. पण डॉक्टरांची जी लढाऊ पार्श्वभूमी खाण कामगारात तयार झाली होती ती गोदरेजच्या मालकांना त्याचा धसका बसला होता आणि त्यांनी दबाव आणून त्यांची अध्यक्षपदाची निवडणूक रद्द करण्याच्या संदर्भातले सगळे कारवाई सुरू केली. खरं तर लोकशाही पद्धतीने कामगारांनी निवडून दिलेला अध्यक्ष असताना आपल्या युनियनचा मॅनेजमेंटला त्याचा ढवळाढवळ करायचा काही अधिकारच नाही. पण त्यावेळी मुख्यमंत्री पदावर असणारे वसंतराव नाईकापासून सगळ्यांनी त्याचा धसका घेतला आणि डॉक्टरांना त्या अध्यक्षपदावर बसता कामा नये अशा प्रकारच्या हालचालीला सुरुवात केली आणि त्यातनं ते प्रसिद्ध गोदरेजच्या वसाहतीमध्ये ते दंगल घडवण्यात आली आणि त्यात दुर्दैवाने एका पोलीस इन्स्पेक्टरचा, सब इन्स्पेक्टरचा चांदगुडे यांचा मृत्यू झाला. त्याचा ठपका डॉक्टरांवर ठेवला.
आणि त्या काळात डॉक्टरांच्या हल्ल्या, त्यांना जो अटक करण्याच्या निषेधार्थ श्रमिकच्या सगळ्या संघटना घाटकोपर परिसरामध्ये प्रचंड होत्या, कुर्ला कमानीपासून नाथानीपर्यंत, मुकुंदपर्यंत. आणि आम्ही सभा घेऊन तिथे सांगितलं होतं की हे लोकशाही पद्धतीने निवड झालेली आहे, त्याला अधिक डॉक्टरांना अध्यक्ष करावं. अर्थात पुढचं नंतरचं म्हणजे अशी सुरुवातीपासूनच श्रमिकची आणि डॉक्टर दत्ता सामंतांच्या चळवळीची काही प्रमाणात एकवाक्यता होती, साथ होती. ती गिरणी कामगार संपाच्या निमित्ताने आणखी दृढ झाली. आणि आमची कापड कामगार संघटना, त्यात comrade DS Kulkarni, comrade Yashwant Chavan, नंतर भगत असे आमचे जे आघाडीचे कार्यकर्ते होते त्यांनी झोकून दिलेलं होतं. आणि क्रमात डॉक्टर दत्ता सामंतांच्या अगदी जवळ मी आलो आणि सगळ्या चळवळीत भागीदारी केली. आणि मला आठवतंय की 8 ऑगस्ट 1982ला पहिला जेलभरो गिरणी कामगार चळवळीचा झाला. त्याच्यामध्ये जे पहिले कामगारांची तुकडी अटक करण्यात आली त्यात मी होतो. आणि तो माझा पहिलाच आयुष्यातला प्रसंग चळवळीमध्ये व्यापक पद्धतीने भागीदारी करण्याचा होता. आणि नंतरचा इतिहास सगळ्यांना कल्पना आहे. खास करून डॉक्टर दत्ता सामंतांची खासदारकीची निवडणूक होती. संप होऊन जवळजवळ 2 वर्ष झालेली होती. 60-70 हजार कामगार बाहेर होते, गिरणीत कामाला गेलेले लोकांवर त्रास होता. अशा पार्श्वभूमीवर इंदिरा गांधीच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर सहानुभूतीच्या लाटेवरही निवडणूक झाली. डॉक्टर पहिल्यांदा निवडणूक लढवायला तयार नव्हते, पण आम्हीच आग्रह केला की जगाला कळू द्या की गिरणी कामगारांचं मन कोणाकडे आहे आणि काय बाजू आहे. आणि डॉक्टरांनी शेवटी हा दिली आणि तो प्रचाराचा झंझावात सुरू झाला. त्याच्यामध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी सक्रिय होतो आणि त्यात डॉक्टरांचा निवडणुकीचा प्रचार आम्ही संघटित केला, कामगारीचा प्रचार संघटित करण्यात पुढाकाराने होतो. आणि त्याच्यात प्रचंड मताने डॉक्टर दत्ता सामंत निवडून आले. आणि ती निवडणूक अशी वैशिष्ट्यपूर्ण होती की अटल बिहारी वाजपेयी पडले, अडवाणी पडले, जॉर्ज फर्नांडिस पडले. मी मी म्हणवणारे नेते हे सहानुभूतीच्या लाटेमध्ये भुईसपाट झाले. पण डॉक्टर दत्ता सामंत मात्र गिरणी कामगार संपाच्या पार्श्वभूमीवर 2 वर्षानंतर गिरणी कामगारांच्या विभागामध्ये प्रचंड मताने निवडून आले. आणि आज जो डॉक्टर दत्ता सामंतांच्याबद्दल आणि ह्या BSTच्या संपाच्या पार्श्वभूमीवर वारंवार एक प्रचार केला जातो की डॉक्टर दत्ता सामंतांच्या संपामुळे गिरणी कामगारांचं वाटोळं झालं, तसं आता BST कामगारांचं होईल, त्याबद्दल मला फक्त तेवढंच म्हणायचं की इतिहास चुकीच्या पद्धतीने सांगितला जातोय की डॉक्टर दत्ता सामंतांनी संप बिलकुल केलेला नव्हता, गिरणी कामगारांचा तो संप होता. कारण डॉक्टर दत्ता सामंत त्यांचा संप सुरू व्हायच्या अगोदर किंवा डॉक्टर दत्ता सामंतांचा गिरणी गावामध्ये प्रवेश व्हायच्या अगोदर नोव्हेंबर महिन्यामध्ये 1 नोव्हेंबर 1981ला गिरणी कामगार सेनेनी संप केलेला होता. तेव्हा डॉक्टर दत्ता सामंत गिरणगावात आले सुद्धा नव्हते आणि तो संप यशस्वी झाला होता. आणि बाळासाहेब ठाकरेंनी जाहीर केलं होतं की 15 नोव्हेंबरपासून बेमुदत संप, डॉक्टर दत्ता सामंतांचा प्रवेशही नव्हता. आणि 15 नोव्हेंबरच्या पार्श्वभूमीवर बाळासाहेब ठाकरेंनी सभा घेतली कामगार मैदानात.
आणि सांगितलं की मी आता समिती नेमतो, अंतुले साहेब मुख्यमंत्री होते ते काहीतरी करतील. तेव्हा गिरणी कामगारांचा प्रचंड भ्रमनिरास झाला की यांनी आपली फसवणूक केलेली आहे. आणि सबंध गिरणी कामगार बाळासाहेब ठाकरेंचं भाषण अर्धवट सोडून कामगार मैदान पूर्ण रिकामं झालं भाषण चालू असताना. आणि ते परत असतानाच त्यांनी शिवसेनेने जे बोर्ड लावले होते 42 मागण्यांचे, कारण रात्रीपासून संप सुरू होणार होता 12पासून, 14च्या मध्यरात्री म्हणजे 15चा, आणि तो सगळे बोर्ड तोडून टाकले आणि डॉक्टर दत्ता सामंतांच्याकडे गेले. कारण डॉक्टर दत्ता सामंत त्याच वेळेला गिरणगावामध्ये गिरणी कामगारांशी संबंधित असलेल्या एम्पायर डाईंग या उद्योगामध्ये निकाराची लढाई देत होते. तिथे BR act होता आणि त्यांनी काहीतरी तिथे यश मिळवलं होतं आणि गिरणी कामगारांसमोर एक आदर्श तयार झाला होता की हा बिनतडजोडवादी नेता आहे, आपल्याशी गद्दारी कधी करणार नाही. आणि म्हणून सगळे उठून दत्ता सामंतांच्याकडे गेले. दत्ता सामंतांनी पहिल्यांदा आडेवडे घेतले, पण नंतर कामगारांचा प्रचंड दबावामुळे त्यांनी गिरणगावात ते आले आणि मग तो संप झाला. ही त्याची पार्श्वभूमी आहे. आणि ज्यावेळेला संप फुटला त्यावेळेला ही सुद्धा पार्श्वभूमी लक्षात ठेवण्यासारखी आहे की संपानंतर एकही गिरणी बंद नाही झाली, सगळ्या गिरण्या चालू झाल्या. उलट 12 गिरण्या ज्या मालकांच्या होत्या त्या राष्ट्रीयकरण कराव्या लागल्या, मालकांच्या जबड्यातनं खेचल्या आणि 13 गिरण्या आणि 25 गिरण्या ह्या आता राष्ट्रीयकरण करून सरकारच्या झाल्या. एकही गिरणी बंद झाली नाही, सगळ्या गिरण्या व्यवस्थित चालू होत्या. उलट संपाच्या पासून ते नंतरच्या तुम्ही सगळ्या बॅलन्स शीट बघितल्या खाजगी गिरणी मालकांच्या, तर त्यांनी रेकॉर्ड ब्रेक प्रॉफिट केलेला होता. संपाच्या पार्श्वभूमीवर राजीव गांधींनी नवीन टेक्स्टाईल पॉलिसी देऊन त्यांना 600 कोटीचं कर्ज सॉफ्ट लोननी दिलेलं होतं 6% व्याजाने. त्या काळात ज्यावेळेला 18% व्याज चालू होतं त्यावेळेला 6% व्याजाने त्यांना आधुनिकीकरणाकरता दिलं. त्यात बॉम्बे डाईंग, सेंचुरी, नंतर हिंदुस्थान म्हणजे ठाकरसीच्या सगळ्या गिरण्या यांनी प्रचंड प्रमाणात मफतलाल यांनी आधुनिकीकरण केलं आणि कमी कामगारांमध्ये प्रचंड नफा कमवला, हे बॅलन्स शीटवरून दिसतं. गिरण्या बंद होण्याचा प्रकार हा 91 नंतर सुरू झाला, जेव्हा DC rule बदलला आणि गिरण्यांच्या जमिनी, उद्योगाच्या जमिनी ह्या इतर उद्योगा कामाकरता म्हणजे हॉटेल्स, मॉल करता वापरण्यात आल्या, तर मुभा दिली तेव्हापासून झाला. म्हणजे हा धादांत खोटा प्रचार डॉक्टरांच्या बाबतीत केला की डॉक्टरांच्या संपामुळे नाही गिरण्या बंद झाल्या, सरकारच्या धोरणामुळे बंद झाल्या. आणि अशा या क्रमामध्ये, या संघर्षामध्ये डॉक्टर दत्ता सामंत यांच्या व्यक्तिशः मी खूप जवळ आलो. अनेक संघर्षात त्यांच्याबरोबर आम्ही व्यक्तिशः भागीदारी केली आणि ती भागीदारी करत असताना मला एक त्यांचा व्यक्तिशः अनुभव आला की ते बेदरकार होते. आणि मी अनेक पुढारी पाहिलेले आहेत, आपण पाहतो आहोत की लोकांच्या समोर ते अत्यंत निधड्या छातीचं प्रदर्शन करतात, पण जेव्हा वस्तुस्थिती समोर येते त्यावेळेला मात्र कशी पळपुटेपणा करतात याचा एक इतिहासामध्ये खूप भरपूर दाखला आहे. मग ते आणीबाणीमध्ये असेल किंवा इतर काळामध्ये असेल, पण डॉक्टर दत्ता सामंत त्याला अपवाद होते. ते निधड्या छातीचे जसे लोकांसमोर होते, तसे प्रत्यक्ष संकट आल्यानंतर सुद्धा तशाच पद्धतीचं ते मग पोलिसांची सामना करो किंवा गुंडशक्ती असो किंवा शासनाचा त्यांच्या विरुद्धचा एक प्रकारचा त्यांच्या विरुद्धचा राग असो किंवा दमनशक्ती असो किंवा वर्तमानपत्रामधून त्यांच्या विरुद्ध असलेली राळ असो प्रचाराची, त्याला कसे ते डगमगले नाहीत आणि ते न डगमगता उभे राहायचे. मला वाटतं हा त्यांचा गुण मी त्यांच्या जवळ राहून मला बऱ्यापैकी त्याला अनुभवता आला. आणि त्यांच्यातला जो सच्चेपणा होता, त्यांच्याबद्दल मतभेद जरूर असतील, अनेक जण मतभेद व्यक्त करतील की बाबा असं धोरण घ्यायला पाहिजे होतं, असं घेतलं पाहिजे, हे धोरण चुकलं, ते धोरण चुकलं, ही मतभिन्नता कायम असू शकते, त्याला मी नाकारत नाही, त्याच्याबद्दलचं मतभिन्नता असण्याला काहीच वावगं नाही. पण एका बाबतीमध्ये मात्र मी स्पष्ट सांगेन की ते सच्चेपणाने कामगारांच्या पाठी उभे राहायचं. आणखीन एक मोठा अपप्रचार दत्ता सामंतांच्याबद्दल केला होता की मालकांना संप हवा होता म्हणून तो करण्यात आला. हा पण अत्यंत धादांत खोटा प्रचार आहे. कारण मीच तुम्हाला मगाशी सांगितलं की संपाची पार्श्वभूमी आणि गिरणी कामगारांच्या संपाबद्दलचं मन हे 2 वर्षापासून अगोदर तयार होत होतं आणि त्याचा एक पॉईंट आल्यानंतर ते दत्ता सामंतांच्याकडे गेले. असं नव्हतं की दत्ता सामंतांनी स्वतः गिरणी कामगारांकडे आले, मी तुम्हाला काहीतरी न्याय मिळवून देतो आणि चला, असं झालं नाही. कारण डॉक्टर दत्ता सामंतांचा संप अधिकृत सुरू व्हायच्या अगोदरच 6 गिरण्या बेमुदत संपावर ऑक्टोबर 81लाच गेलेल्या होत्या दिवाळीच्या बोनसच्या प्रश्नावरून. त्या ठाकरसीच्या गिरण्या 3 असतील किंवा स्टँडर्ड मिल मफतलालच्या 2 गिरण्या असतील किंवा मधुसूदन असेल, या 6 गिरण्यातला जवळजवळ 20,000 कामगार, 21,000 कामगार हा डॉक्टर दत्ता सामंतांचा गिरणगावामध्ये कुठलाही म्हणजे येण्याच्या संदर्भातला किंवा प्रवेश झालेला नसताना अगोदरच संपावर गेलेला होता. तो शिवसेनेच्या नेतृत्वाखाली संपावर उतरलेला होता. पण शिवसेनेने साथ सोडली तरी कामगारांनी स्वतंत्रपणे संप चालूच ठेवला आणि दत्ता सामंत ज्यावेळेला गिरणगावात अधिकृत आले तेव्हा त्यांना ते सामील झाले. त्यामुळे ही सगळी पार्श्वभूमी असं दाखवते आहे की गिरणी कामगारांच्यावर जो प्रचंड अन्याय झाला की गिरणी कामगारांच्या घामातनं आणि रक्तातनं देशातला भांडवलदार उभा राहिला. अक्षरशः लोटा घेऊन आलेले हे भांडवलदार होते, त्यांना देशातला मोठा भांडवलदार बनवलं. गिरणी धंद्यातनं त्यांनी इतर उद्योगात आपले हातपाय पसरले आणि आपली साम्राज्य वाढवली आणि त्या साम्राज्यातनं त्याचा पाया रचणारा गिरणी कामगार मात्र मागे राहिला सर्वार्थाने. 2-2.25 लाखापैकी 1 लाख बदली कामगार, सुट्यामध्ये वाढ नाही, वार्षिक इन्क्रीमेंट कधी 20च्या वर नाही, पगारवाढीपासून वंचित राहिला आणि मान्यताप्राप्त युनियनचं जे जोखड त्यांच्या मानेवर बसवलं होतं RMMSच्या रूपाने फार पूर्वी म्हणजे 47-48च्या पार्श्वभूमीवर, त्यातनं त्यांना आपला हवा तो नेता, हवा ते युनियन निवडण्याचा स्वातंत्र्यच लोकशाहीचा अधिकार हिरावून घेतला होता. त्यावेळेस संपाची ही मागणीच होती की माझा नेता कोण आणि माझी युनियन कोण. जर ग्रामपंचायतीपासून राष्ट्रपती पदापर्यंत जर गुप्त मतदान पद्धतीने निवडण्याचा अधिकार असेल तर माझा नेता युनियनचा निवडायचा आणि माझी युनियन कुठली निवडायचा अधिकार मला का मिळू शकत नाही, हा साधासुद्धा सवाल त्या गिरणी कामगार संपात होता.
1 लाख बदली कामगार होते, 15-15, 20-20 वर्ष त्यांना कायम करण्याचा काम प्रश्न होता, काहीशी पगारवाढीचा प्रश्न होता, असा साधा सुद्धा लोकशाहीचा प्रश्न होता, तो सुद्धा पायदळी तुडवला. आणि ते तुडवण्यामागे त्यांचं पद्धतशीर धोरण होतं. ते धोरण म्हणजे जर 2 लाखाच्या संख्येने <clears throat> कामगार वर्गाचा जर विजय झाला तर महाराष्ट्रातच नव्हे तर देशातच कामगार चळवळीला उधाण येईल आणि त्यातनं भांडवलदारांना एक प्रकारचा वचक बसेल आणि तो धसक्यातनं काही झालं तरी हा चळवळ मोडून काढायची, संप मोडून काढायचा. कारण हा जर लढा मोडला नाही तर कामगार वर्गाचं जी उसळी त्यातनं निर्माण होईल ती थांबवता थांबवता अशक्य होईल. हा एक धोरण ठेवून राज्यकर्त्या वर्गानं हा संप मोडला. हा गिरणी मालकाने संप अजिबात मोडला नाही, हा राज्यकर्त्या वर्गाने मोडला. कारण गिरणी मालक तर संबंध यंत्रणा ज्या पाठीमागे लागते, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे की 144 कलम होतं, आम्हाला अनेक वेळा आमच्या अनेक लोकांना आम्हाला तुरुंगात टाकण्यात आलं, अनेक कामगार मिसामध्ये गेले, अनेकांवर खोटे आरोप झाले. असा सगळ्या दमन यंत्रणेमध्ये दत्ता सामंतांचं नेतृत्व हे बिनतडजोडवादी आणि निधड्या छातीने उभं राहिलं, हे त्यांचं वैशिष्ट्य मी पाहिलं. आणि दुसरं मला त्यांना वैशिष्ट्य मला असं वाटलं की 91 साली जेव्हा हा DC rule बदलला, डेव्हलपमेंट कंट्रोल रूल, ब्रिटिशांचा असा नियम होता ब्रिटिशांच्या काळी की ज्या जमिनीवर उद्योग आहेत त्या जमिनीवर उद्योग जर बंद पडला आत्ताचा कार्यरत असलेला, तर तिथे ती जमीन फक्त उद्योगाकरताच वापरण्याकरता रिझर्वेशन ठेवलेलं होतं, त्याचं आरक्षण होतं. ते निवासी प्रकल्प, हॉटेल, मॉलला देता येत नव्हतं. कारण का त्यामागचं धोरण होतं की इथे उद्योग टिकले पाहिजे. अर्थात ब्रिटिशांनी आपल्या हेतूकरता, फायद्याकरता ते धोरण ठरवलेलं होतं. तो नियम 91ला जेव्हा बदलला तेव्हा देश महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातला तो पहिला कामगार नेता ठरला की त्यांनी या DC रूलचं खरं मर्म जाणलं आणि त्यांनी पहिल्यांदाच जाहीर केलं की ही गिरणी कामगारांचीच नव्हे तर मुंबईतल्या सर्व संघटित उद्योगातल्या कामगारांची मृत्यूघंटा ठरणार आहे. कारण जमिनीला येणारा भाव बघता कुठलाही मालक, मग तो नफ्यातला असो किंवा तोट्यातला असो, त्याला उद्योग चालवण्यात स्वारस्य राहणार नाही आणि मुंबईतला कामगार वर्ग यातनं संपणार. आणि त्याच्या विरुद्ध मैदानात उतरणारा तो एकमेव कामगार नेता होता. आणि मला आठवतंय की त्यावेळेला तुम्ही जर आता जरी म्हणजे मागचे पेपर जर चाळून बघितले तर महाराष्ट्र टाइम्स असेल, लोकसत्ता असेल, टाइम्स ऑफ इंडिया असेल, या सगळ्या वर्तमानपत्रांनी त्याचं प्रचंड स्वागत केलं. आणि काही तर वर्तमानपत्रांनी अग्रलेख लिहून आडमुठे दत्ता सामंत असं त्याच्याबद्दलचं मत व्यक्त केलं. आणि त्यांनी असा आशावाद व्यक्त केला होता की मालक आता जमिनीचा काही भाग विकतील आणि त्यातनं त्यांना भांडवल मिळेल, या भांडवलातनं ते भांडवल त्या आहे त्या उद्योगात घालतील आणि ते उत्पादन क्षेत्र म्हणून सुद्धा मुंबई विकसित होईल आणि त्या जोडीला हाँगकाँग, सिंगापूर पण होईल.
आणि आज आपण बघतोय की डॉक्टर दत्ता सामंतांचं भाकीत किती खरं ठरलं. सबंध उत्पादन क्षेत्र असला मुंबईचं जी ओळख होती ते सगळं देशोधडीला मिळालं. आणि गिरणी कामगारच नव्हे, जे आज डॉक्टर दत्ता सामंतांच्या नावाने बोटं मोडतात आणि गिरणी धंदा मोडला, गिरणी कामगार संपवला, त्यांना माझा सवाल आहे की दत्ता सामंतांमुळे गिरणी धंदा मोडला किंवा संपला, मग girangoe सोडून इतर ऑटोमोबाईल इंडस्ट्री होती, केमिकल होती, इतर जे उद्योग होते ते कोणी संपवले? ग्लॅक्सो का बंद झाली? सिमेन्स का बंद झाला? मुकुंद का बंद झाला? कमानी कुठे गेली? असे अनेक उद्योग जिथे संप पण झाला नाही, उलट प्रचंड नफ्यामध्ये असलेले पार्क अँड डेव्हिस असे औषधाचे उद्योग हे का बंद झाले? याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि हे उत्तर जर दिलं नाही तर तुम्ही डॉक्टर दत्ता सामंतांच्या चळवळीला खऱ्या अर्थाने तुम्ही न्याय दिला असं म्हणता येणार नाही. आणि अर्थात उघडच आहे की DC rule आल्यानंतर दत्ता सामंत म्हणाले तसंच झालं आणि त्याच्या विरुद्ध ते मैदानात उतरले आणि म्हणूनच त्यांचा जाणीवपूर्वक खून केला. कारण ही अशी एकच शक्ती होती की ती शक्ती फक्त या तथा श्रीमंतांच्यासाठीचं हाँगकाँग सिंगापूर रोखण्याची त्यांच्या ताकद होती आणि ते जाहीरपणे सांगायचे. आणि मला आठवते की त्यांनी शेवटची लोकसभेची निवडणूक लढवली ह्याच मुद्द्यावर लढवली की मुंबई कोणाची, की संयुक्त महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या प्रश्नावरूनच घोडं अडलं होतं. मुंबई सोडून महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र देण्याकरता तयार होते, पण भांडवलदारांनाही मुंबई महाराष्ट्राला द्यायची नव्हती, कारण मुंबईचा त्यावेळेचा नेता होता गिरणी कामगार आणि गिरणी कामगाराच्या खांद्यावर होता लाल बावटा, आणि लाल बावटा म्हणजे भांडवलशाहीच्या विरुद्ध लढण्याचा नेता, आणि तो नेत्याच्या ताब्यात मुंबई देणं म्हणजे भांडवलशाहीचं एक कायमचं त्याला अस्तित्व संपणं किंवा त्याच्याबद्दलचा धोका तयार होणं, म्हणून मुंबई द्यायची नव्हती. आणि त्यावेळेला ही मुंबई आज जाते आहे आपली मराठी माणूस आज सगळं गिरणधंदा आणि जमीन विकायला लागल्यामुळे आपली गरिबी विकून मुंबईच्या बाहेर फेकला जाणार असा मुद्दा घेऊन ते निवडणुकीत उतरले असताना आज मराठी माणसांचा तारणहार म्हणून आणि आता हिंदूंचं म्हणवणारे शिवसेना असेल किंवा इतर सगळे पक्ष असतील ते मात्र अयोध्या आणि राम मंदिराच्या प्रश्नावर रणधुमाळी वाजवत होते. आणि डॉक्टर दत्ता सामंत मात्र महाराष्ट्रातल्या आणि मुंबईच्या कामगारांचं आणि मराठी माणसाचं अस्तित्व करता पर्यायाने झगडत होते. आणि अर्थात पुढे आपण पाहिलं की डॉक्टर दत्ता सामंतांचा खून युतीच्याच राज्यात झाला. मनोहर जोशी होते मुख्यमंत्री. आता हा योगायोग काय म्हणावा, हा आता इतिहास जेव्हा खरं लिहिला जाईल तेव्हा तो तपासलाच जाईल आणि त्याचं खरं सत्य आज ना उद्या बाहेर येईलच. पण तो खून दत्ता सामंतांचा युतीच्याच काळात झाला. आणि नंतर आपण पाहिलं की दत्ता सामंतांचा खून झाल्यानंतर गिरण्या बंद होण्याचा क्रम सुरू झाला. त्याच्या अगोदर फक्त दोनच गिरण्या, खटाव आणि श्रीनिवास बंद होती. सुद्धा संपानंतर चालल्यानंतर मालकांच्या आपसातल्या भांडणामुळे आणि जमीन विकण्याच्या त्यांच्या एकंदरीत अजेंडा पुढे रेटण्याकरता होता. पण दत्ता सामंतांचा खून झाला आणि गिरण्या बंद होण्याची एक प्रकारची लाटच आली आणि नंतर मुंबईतला सगळा उद्योगच बंद झालेला आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय. आणि आता BST कामगारांवरती संक्रांत आलेली आहे. तेव्हा ह्या सगळ्या प्रदीर्घ लढ्यामध्ये आणि दत्ता सामंतांच्या सानिध्यामध्ये मला एक दिसलं की अगदी त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या त्यांनी जेव्हा आमची चर्चा होत होती तेव्हा असंघटित क्षेत्र जसं मुंबईचं स्वरूप बदललं आणि सेवा क्षेत्रात आता मुंबई झाली, उत्पादक क्षेत्र बदलून त्याचं सेवा क्षेत्रामध्ये त्याचं जेव्हा झपाट्याने रूपांतर झालं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षक जन्माला आला आणि हा शोषणामध्ये भरडला जात होता, त्याला संघटित करण्याकरता डॉक्टर दत्ता सामंत यांनी पुढाकार घेतला आणि 2 ऑक्टोबर 24 सप्टेंबर 1994ला महाराष्ट्र सुरक्षा रक्षक आघाडीचा जन्म डॉक्टरांच्या नेतृत्वाखाली झाला आणि मी त्याचा सरचिटणीस झालो आणि डॉक्टर दत्ता सामंत यांच्या साथीने या असंघटित क्षेत्राला आम्ही हात घातला आणि बघता बघता अर्थात डॉक्टरांची हत्या 97 16 जानेवारीला झाली, पण तो वारसा त्यांनी जो आम्हाला दिला त्या वारसाला घेऊन आम्ही सुरक्षा रक्षकांना मोठ्या प्रमाणात संघटित करण्यात यश मिळवलं. आणि आज आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो की सुरक्षा रक्षक मंडळातला सुरक्षा रक्षक हा किमान वेतनाच्या यादीमध्ये आज 1 नंबरचं किमान वेतन मिळवणारा झालेला आहे आणि संपूर्ण भारतामध्ये किमान वेतनाच्या कक्षेमध्ये असंघटित कामगार जे येतात त्या सगळ्यांना कायद्याने 5% घरभाडे भत्ता मिळतो, पण आम्हाला मात्र सुरक्षा रक्षकांना आम्ही मिळवण्यात 20% घरभाडे भत्ता, त्याला शैक्षणिक भत्ता, त्याला सुट्टीच्या काळातला प्रवास भत्ता, हे 3 मोठे अधिकार मिळवण्यात आम्ही यशस्वी झालो आहे आणि त्याचं लेवीसह पगार 25,000पर्यंत नेण्यामध्ये आम्ही यशस्वी आत्तापर्यंत झालेलो आहे. हा डॉक्टर दत्ता सामंत यांनी अगदी त्यांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये भविष्याचा वेध घेऊन असंघटित कामगारांना संघटित करण्याकरता जो हात घातला तो सुद्धा एक उल्लेखनीय आहे. आणि यांच्या त्या माझ्या आणि त्यांच्या त्या जवळून मी त्यांची जी प्रदीर्घ कारकीर्द बघितली ती सलाम करण्यासारखीच आहे आणि कधीतरी कामगार वर्गाचा खरा इतिहास लिहिला जाईल, कारण सत्य लपलं जात नाही. डॉक्टर दत्ता सामंतांना विलन बनवलं जात आहे, तोच जणू काही कामगार वर्गाच्या चळवळीचा मारेकरी असं त्याचं रेखाटलं जात आहे त्यांच्या म्हणजे भांडवलदारांकडून, त्यांचे बटीक असलेल्या सगळ्या बुद्धिवंतांकडून. पण जेव्हा कामगार चळवळीचा खराखुरा इतिहास लिहिला जाईल आणि तो जाईलच, त्यावेळेला दत्ता सामंत हे कामगार वर्गाचे एका चळवळीकरता शहीद झालेले, हुतात्मा झालेले आणि लढाऊ कामगार नेते होते अशीच त्याची नोंद केली जाईल, याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.
चॅनल पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या घंटीवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील.